हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या. हे कशाच काय आणि फाटक्यात पाय, नाना जखमेवर मीठ चोळून जाय. हे कशाच काय आणि फाटक्यात पाय, नाना जखमेवर मीठ चोळून जाय. येड्या करतोय हा बडबड्या. हे आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
ड्रायव्हर काय बी होऊ दे, गाडी आपली बसलीच पाहिजे. मी आहे तुझ्या मागं. टायर जाम झालं ना? थांबा, थांबा माझी.
एका ठोक्यात पाडील तुला. कवाय धरणं काय सांगत होतो?
काय?
हं? तुला सांगत होतो ना फाटीवर गाड्या आणू नको.
गाडीच्या मागे लागू नका सांगितलं होतं ना.
अरे माझ्या गाड्या मागं मी हिंडीन नाही, काय पण करेन.
आता ना, एका ठोक्यात पाडील.
हा,
अरे गाडी बाजूला सांगितली.
कोणाला आधार म्हणतो?
अध्यक्ष मी आहे आता ना.
कोणाला आधार म्हणतो?
ए अण्णा, ए अण्णा,
अध्यक्ष मी आहे, तुला कळतं का?
अध्यक्ष असला म्हणून काय झालं? माझी
धर रे गाडी,
अण्णा
गाडी नाही होत.
धर गाडी.
शांत बसा की.
हा सर यांना सांगतो, तुला कळतं का मराठी?
बाकी जाते त्यांना काय माहित
बाकीचे जाऊ दे, तू जाऊ नको.
बाकी जाऊ, तुम्ही जायचं नाही.
आता मी जाणार.
बाकीचे जाऊ दे की तू जाऊ नको ना.
माझ्या बैलाला मी दिसल्याशिवाय पहिला नंबर येत नाही माझा.
तू जाऊन बस फाटीवर.
हा दंडगाव आहे का
लावा गाडी बाजूला.
इकडं आण नको माझी गाडी परत नाही दिसला तर मग एका ठोक्यातच पाडी. तुझं लय कौतिक झालंय.
मला? धावतो वागून माझा बैल बिल नुसता हरद्या.
जाऊ दे.
तुम्ही निघा, निघा तुम्ही.
माझ्या गाडीचा नंबरच नाही होते, तुम्हाला धावतो. इतक्यानं सगळं गाव मागं चाललंय तेव्हा दिसत नाही तुम्हाला.
गाव जाऊ दे, तुम्ही जायला नाही. तुम्ही तिथे झाडाखाली बसा बर. जाऊ दे इकडे.
बस तिथं. तुला अध्यक्ष बिध्यक्ष काय कळतं? कमिटी बिमिटी काय?
माझ्या गाडीचा नुसता नंबरच नाही तर तुम्हाला धावतो.
इथं मध्ये काय तर खोड करशील लोक आहे बैलांना.
सांगितलं तेवढं ऐकायचं. बसा तिथे. हो, चला आपा.
पळाल्यावर नंबर येणार नाही की तुझा.
हा.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
तू कशाला चाललाय?
चालले तर बघ की.
ती जाऊ दे, तुम्ही जायचं नाही सांगतोय.
लय अध्यक्ष झाला म्हणून तर काढलाय बे.
हा, आहो मार नका आता, आता मार नका. चला, आपल्याला मागं जायचं.
बरं आता जाऊ देतोय, आता जाऊ देतोय मी.
चला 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 लवकर.
परत तुम्ही याच नसतो, तुम्हाला धावतो तुम्ही.
तू जाव, आम्ही बघायलाच
हा
चला चला चला.
मोकळा आहे. याला एकट्याला जाऊ.
या चला, तुम्ही गावचाला नाही कशात तर मला.
गावाचं काय बैल पावाय
कशाला गाव तू गावा नादाला लागू नका आमच्या.
बरं बरं, मला पण कळतंय आता.
कळतंय की कुणा नंबर होते बघू की, कोणाचा नंबर होते कळते की लगेच 2 मिनिटात.
काय काय नाही ते कळू द्या.
तुमच्या घराकडं
तू आता माघारी वळवून येताना जर आडवा गेला ठोका जाय बघ, माझ्या गाडीच्या आडवा जाऊ नको.
जाताना माझ्या रानातून जायला लागतं, एवढं ध्यानात ठेवा.
ती परत बघा येईल आता, शांत बसा तुम्ही.
हा
अरे चला घ्या पार.
जाताल का माझ्या रानातून? जाताल जाताल का माझ्या रानात?
हा बर बर चला.
बर बर, बघतो चांगलं वाघानो मी आज. माझं सोडायला का? ए नाशक्यानो, इकडे इकडे
थोडक्यात कसं गाडी हा
थोडक्यात कसं ते टाकी आता आता जख मारायला ती बोंबलाय लागलाय, ती बोलवायला लागलाय, तू कसं घेतले टाक दे आता आणा.
म्हणा की त्याला मला बरं वाटतं ना जायचं.
या या. कसा काय नंबर आला? किती जर अडवलं तर कसं आहे? तुम्ही या नसतो तुम्हाला धावतो वाघानो. हा आता पळाय काय झालंय? एक नंबर काम केलं मस्तच भैया. आज त्यांनी मला मैदानात अडवलंय नाना ना आपानं, पण त्यांनी ही विसरले ती की त्यांच्या घरी जायला आपल्याच मळ्यातनं जायला लागतंय. त्यामुळे आज कशी तयारी राहायची तुम्ही ठरवा.
अण्णा नका टेन्शन घेऊ, आपल्याला अण्णा जाताना आपण अडवू त्यांना धाव. आज काय आपला हिंगा आहे ती धावून टाकू त्यांना, नका टेन्शन.
घरी आता घरी जात्यातच ती.
आज ठेवायचं नाही,
थांब जरा,
ठेवायची नाही त्या त्यांना,
आज फोडकामच करूया.
येऊ द्या त्यांना आज बघूच तयारीत आहे समधी पोर आपण.
येऊ द्या.
हे धर तुझ्याकडं मोठी काठी.
उद्या तुम्ही येऊ द्या
आज सुट्टी नाही त्यांना.
आज मारायची द्या, आज धावूच त्यांना हिंगा काय असतं ते येऊ द्या.
कोणाची खोड काढले त्यांना माहित नाही.
आज
कसं
ठेवायचं नाही, ठेवतच
ठेवायचं यांना,
घरी जातात बघ,
नाही आज, आज ठेवतच नाही.
आज एक तर अडवू पाडू.
कसं घरी जातात बघूच.
येऊ द्या, तुम्हाला बोललेत नाही आम्हाला बोल.
आणि त्यांची आपल्याला काय सुद्धा गरज लागत नाही.
बरोबर नका टेन्शन.
हा
अरे.
लगा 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 लगा
ही का माणसं गोळा केली रे ह्यानं? आपा हाणू का ह्याला?
या या.
नासक्या साप बीप निघाला असेल, आपल्याला हाणायचं धाडस आहे ते. कुठं आहे साप?
हे हान म्हणते ए कुठला साप?
कुठं साप निघलाय? हा? आलं का? काय काय चाललंय काय तुझं आता?
कुठला साप?
अण्णा काय झालं हो?
त्यांना काय झालं? असा असा ढकलतो मला, कसा ढकलत होता मला तुम्हाला ना मैदानावर.
आपा आपा झालं की अण्णा तिथले ते तुम्ही.
मला हात लावले म्हणजे काय चढलाय काय काय
काय म्हणणार?
आता ना काय झालं तुला?
काय म्हणणार तुम्ही?
काय असं येणार करायला?
चष्मा काढतीन, नीट बोल.
आता ना तूच बोल बोल तू.
अण्णा तुम्ही सांगा नुसतं.
काय काय झाले सांगा.
काय झालं म्हणजे?
काय झालं तुला?
तो मैदानात मला गाडी काय नेऊ दिली नाही माग.
झालं की मैदानात
मैदानात तिकडे सोडून टाकायचं असतं.
तुझा काय संबंध होता मागं ढकलायचा?
अहो, पण अण्णा मैदानात मैदानावर झाले त्याचं आता इथं काय काढलं?
तुझं चुकत होतं रे, तू त्याला कशाला ढकलायचा?
आपा
हा, तू कशाला त्याला ढकललं सांग बघ बरं.
असलं काढलं.
या अशा मुला असतं ना ना त्याला.
टाकू ठेवू का अण्णा?
आपा
तो मला मागं का ढकललं?
आणू दे का?
माझा यायचा ते नंबर आलाच.
हा.
कसं होतंय? नंबर यायचा ते माझा बैल
आता नंबर आलाय नाही अण्णा
अरे अण्णा राहू द्या.
आलाय.
तुमचा? नंबर आलाय.
आला का नाही? त्यानं मध्य पट्ट्यात मध्य पट्ट्यात मी आम्हीच पळत होतो.
नंबर आलाय. आता थांब जरा एक माझं. तिथं तुमचा काय संबंध नसताना सगळ्या गाड्या मागं जात होत्या, मला तुम्ही जाऊ दिला नाही एकट्याला.
आम्ही दोघं
तुम्हाला पाहिलं लोकांची बुजते म्हणून आम्ही जाऊ देतो, तुमची गाडी आम्ही दोघं ताणत होतो.
पण आता आता मी माझ्या रानातनं तुम्हाला घरी जाऊ देत नाही, तुम्ही एवढं ध्यानात ठेवायचं.
त्याचा नियम असते तो.
अण्णा वाट आहे इथनं, असू दे की आता जाऊ दे की, काय हे होतंय का सांगा बघू.
मी जाऊ देत नाही.
अहो, पण झालं मैदानात मैदानावर झालं आता.
नाही म्हणल्यावर नाही.
मग तू पोरं घेऊन आम्हाला मारायला का?
मग
अण्णा सांगा फक्त तुम्ही हो.
त्याला मारू नका.
तुम्हाला मारू दे.
अरे ह्याला मार नका, मला माराय का आहे का? तुडवून मारेन मी अण्णा.
तू का आम्हाला मागं ढकललं एवढं सांग मला.
हा, कशा काय ढकललं तुला?
अहो त्या शर्यतीला नियम असते, तर तुम्ही नियमात बसताय का?
काय नाही बसताय म्हणजे?
तुम्ही गाडीच्या मागे जाया.
मी काय केलं होतं? मी काठी घेतली नव्हती, बॅटरी घेतली नव्हती, करंट घेतलं नव्हतं, काय सुद्धा घेतलं नव्हतं.
अण्णा तुम्ही
मी फक्त गाडी घेऊन जाणार होतो मागं.
अहो, पण तुम्ही
आणि तुम्हाला बघून एखादा बैल बुजला असता.
और मला बघून बसायला मी का छत्री आहे का?
अण्णा
अण्णा छत्री सोड.
अण्णा तुम्ही सांगा फक्त हो अण्णा.
हो अण्णा म्हणायचं छातीन सोड म्हणजे.
बघा आपा आहे का?
अण्णा माझे एक वाईट कोण नाही, तुम्हाला सांगतो, छत्री सोडा.
हो बघ, मी तुम्हाला काय माझ्या रानात जाऊ देत नाही.
आता म्हणलोय का नाही तुम्हाला सोडा?
ए तिथं जाऊन थांबा रे, त्यांना पुढं अजिबात येऊ द्यायचं नाही.
उद्या आज कोण येत ते सांगतो त्यांना.
पण आता म्हणलोय की अण्णा छत्री सोडा म्हणलोय की.
एक एक येऊ देत नाही.
आता जाऊ दे की आम्हाला.
घरी जाऊ देत नाही.
आता तू काय म्हणला?
मी घरी जाऊ
आवाज बोला आता म्हणलोय ना अण्णा चल.
अहो, रान तुमचा सगळ्याला रस्ता द्या की आमच्याच रानात कावा तर जाशील
का? मी तुम्हाला जाऊ देत नाही, मी सगळ्यांनी जाऊ दे, तुम्हाला दोघांना जाऊ देत नाही.
का बस?
असं असं करून टाकतो, असं असं करून टाकतो.
लाव वहिनीला, लाव वहिनीला, लाव वहिनीला.
त्यांनी बहिणीला फोन लावला नाही, एका ठोक्यातच पाडेन तुला.
तर लावले.
हा लगेच लावते मी.
अण्णा हो का अण्णा, तुला सांगू अण्णा, ए अण्णा, आम्ही दोघं कशा बाई आम्ही उलट मदत केली, आम्ही मागणं बसवत होतो पहिलं,
जर वेळेला तुम्ही तुझ्यापाशी गुळगुळ गुळगुळ करताय, मी तुम्हाला माफ करत नाही आता. काय बघ
अहो
पहिलं बसवत होतो.
असा नंबर आल्यावर सगळीच म्हणते ते आम्ही मदत केली, आम्ही मदत केली.
आमच्यामुळे तुमचा नंबर आला की हो.
काय
मधल्या टप्प्यात जाऊन आम्ही बुजवलं तिथनं, मग तिथनं पळ धरला.
तुम्हाला मध्ये उभा केला असताना तर तुम्हाला दुसऱ्याची बैल पळाली असती, आमच्यामुळे आलाय नंबर.
तुम्हाला मी जाऊ देत नाही, तुम्हाला मी जाऊ देत नाही. जा इथं, इथं जाऊ आम्हाला काय करा, तुम्हाला या रस्त्याने जाऊ देत नाही, तुम्ही एवढं ध्यान ठेवा.
जाऊन येतो की आम्ही लगेच. बरं बरं आम्ही तुला एका ठोक्यात काढी.
ए, ए, ए.
लागा, आम्ही
हे लगा आम्ही मारत नव्हतो
ए, अण्णा सांगा, हाणू दे का हो?
अरे आम्ही समजून सांगतो
मारत नव्हतो
अण्णा हाणू दे का?
अण्णा सांग, अण्णा सांग.
रे आम्ही. टाकू द्या ठोकांना.
अण्णा इथं काय पडा इथं मावाची माशी बसली होती, ते अशी जाडली म्या.
अण्णा सांगा तुम्ही फक्त.
काय नाही गाणं कळतंय नाही तुम्हाला, लगे मारायला आलाय, जख मारायला.
कसा गेलाय, कसा गेलाय?
जरा दम एवढी पोर आहे ती त्यांची.
अण्णा तुम्ही फक्त होय म्हणा.
अण्णा इथं माशी बसली होती रे.
अण्णा तुम्ही सांगा फक्त.
मी जाऊ देत नाही. किती जर माया लावली तर तुम्हाला या रस्त्याने जाऊ देत नाही. तुम्ही तिकडे जाऊन काय खायचं खावा जावं, तर माया लावत बसू नका.
भुका लागले रे हो.
हा?
आमच्या घरात भाकरी तर घेऊन या की.
जेवून येतो की परत बसतो आम्ही, काय तर मिटिंग घेऊया.
मी जाऊ देत नाही. मिटिंग माणसं बघतो.
ती नव
ए, जात्री मामा फोन लाव.
फोन माझा घेतला नाही, काढून घेतलाय फोन.
बरं फोन द्या आमचं काय, तुम्ही जो डाकू झाला मी हे करायला घालवा पोर तिकडे घरी आणि एकटा थांबा आमच्या दोघांपाशी.
दसरे येऊ दे नाही, खतरे येऊ दे नाही, तर सत्रे येऊ दे.
पोरं घालवा ना, आपण बसलो चार मोठ्या माणसात बसून मिटवाय.
हा,
मी सगळ्या गावाची भांडणं मिटवतो, तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे?
अरे थांबा, फोन आलाय, फोन आलाय, थांबा जरा थांबा.
कोणाला पण फोन लावतो.
हॅलो दत्रे मामा.
रान आपलाय, रान आपलाय.
अहो गेलतो शिरती बघा, इथं अडवलंय अण्णा ना आम्हाला राव, घरलाच येऊ देना झाले, रस्त्यातच थांबले पोर गोळा केले.
तो मला पण शिव्या दिलेल्या.
तुम्हाला तर लय शिव्या दिल्या.
त्या दसऱ्याला कशाला फोन केलाय म्हणतो,
असं कशाला सांगाय म्हणलाय का?
म्हणला की आता म्हणलाय.
माझ्या ध्यानात राहत नाही काय?
हा
हॅलो, तुम्हाला बी शिव्या दिल्या त्या राव त्यानं. या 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 लवकर.
येऊ दे नाही जाऊ दे, तुम्हाला मी जाऊ देत नाही ह्या रस्त्यानं.
बघू द्या. ए अण्णा माणसं मिटू मी लागा, मोठ्या मोठ्या माणसाची भांडणं
मिटवून घ्यावं.
कोट ए तुझं मंत्री
मिटवतोय लागा, तुला लागा अक्कल नाही काय नाही. गा बस तिथं उभा राहा, येऊ दे थांब दसऱ्या मामाला.
जरा चष्मा घालून नाटक करायला.
आता का बसलोय का ना आम्ही पोरं घेऊन मारायला? तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? कुणाला मारायचं काय करायचं?
त्यांना दाव्या का रे?
अण्णा तुम्ही फक्त होय म्हणा.
होय होय.
मी होयच म्हणा फक्त.
थांब जरा.
अण्णा आपण कसं आहे माहिती का, आपण शेवटी एकाच गावात
पण जाऊ देत नाही
जाऊ दे ना आज काय होईल.
एकाच वस्तीला अण्णा. तर का अण्णा आपलीच वस्ती आहे, कशाला आपल्यात आपण मिटवून घ्यायचं.
तुम्ही, जाऊ देत नाही. तुम्ही मला अडवलं, त्याचा राग मला आहे.
अहो पण अडवलं तुमच्यासाठी, एखाद्या बैलानं तुडवलं असता तुम्हाला.
तू आता लय शहाणा झालाय,
लक्ष द्या
तुमच्या जीवाची काळजी आहे हो मला.
पण आता माया लावायचं काय काम आहे? त्यावेळेला कळालं नाही का?
भुका लागले तो, भुका लागले.
माझी माझी गाडी घेऊन माझी
तुझ्या काय ओळखीची काय पोरं आहेत का?
माझ्या ओळखीची पोर असते ती, मी तुमच्या आड धरतोय रावण.
माझी पोरं मी लगेच बाहेर काढत आहे. मोठ्या मेटरला काढायला घातलं, किरकोळ मेटरला काढते ती.
अरे कोण मागे यायला लागले?
माझी पोरं ब्रँडेड आहेत.
मी तुमच्या जीवावर तमतोय आणि माझ्याकडे पोरं तर.
तुझी इथल्या इथं असली तर बोलव रे. मी माझी आता कसं आहे, मोठं मीटर पाहिजे, हे जे सगळं आबरू जाईल पाहिजे.
हा ना जाऊ दे राव, भुका लागले.
जेवून येतो की आम्ही,
कसा आहे का पहिलवान आपल्याकडे? नाद करा नाही नाद.
जेवून येतो की अण्णा आम्ही.
अण्णा फक्त होय
घेऊन येतो की.
एका फोनवर येते ती.
म्हणा.
तुम्हाला वाटलं असेल काल मी एकटा होतो तिथं, पण माझी गाडी नंबर यायचा ते आलाच.
बस. बोलूया आपण माणसं बोलूया आपण.
दसरी मामा येत तर बसूया आपण.
बसा इथंच.
भाकरी तर आमच्या घरात नाना जाऊ.
कामाला कामाला ठेवलाय तुम्ही,
भुका लागले रे हो.
तिकडं खावा जावा काय तर.
थांब जरा येऊ दे.
आपा भुका तर लय लागले जरा. असं करूया का? लगेच मग इकडे बांधायला जाऊन बांधायला जाऊ.
गाडी राहू दे गाडी.
ए ए ए ए, कुठं चाललाय?
काय माघारी चाललोय आम्ही.
सगळं माझं रान आहे. पोरांनो तिकडे थांबा रे. सगळं माझं रान आहे, ह्यातनं जाऊन पाय सुद्धा टाकू देत नाही मी.
अरे मुतायला चाललोय का, कळतं का तुला?
इथं मतायचं पण नाही. हा, माझं रान आहे तर मी माझ्या मनाचा मालक आहे इथं आता.
मी इथं मुतणार आहे, इथंच मुतणार.
कुठं
या.
आपा भांडणाचं तेवढं कष्ट काढा, काय गोडा बोला की राव, लय हानतेली
काय? ए
अरे मुतून सुद्धा देत नाही म्हणतोय तो.
राव, लय हानतेली भिलूय राव मी.
चल रे,
ए, हा मान ना, झालं माझं, माझं झालंय, झालं माझं, झालं माझं मुतायचं झालं.
बाईला
मी अण्णा सांगा.
मग आता आम्ही गावात तर जाऊ का?
तिकडं कुठं पण जावा, पण इथनं जायच नाही.
मग इकडे माघार जाऊ का?
मागं जाऊ का?
चल, जाऊया.
माघार जावा नाही, कुठं पण जावा, माझ्या रानात येत नाही.
कशाला इथे असले?
काय?
आम्ही काय बोललो नाही जत्रे मामा, काय आपल्या गावात काय राहिले का नाही सांगा बघ.
काय झाले, काय भानगड काय, कशा बरोबर काय झालं? ही भांडणं काय तात्या आणि काय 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 चालले गावात?
अहो या अण्णांना लय ताप दिलाय.
अहो रस्त्याला जाऊ दे ना घरी, माझ्यावर रानात गेलाय रस्ता मुक्ती.
हा? अरे बाबा नो, त्याच रान आहे.
ए कोण जाऊ देणार आहे?
बघा हे असं
थांबा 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 थांबा, जरा
सांगाव येते बघा.
माझ्याकडे पण पोरं
जरा
मी अण्णा फक्त
आहे ती बरं का,
जरा कळत्या माणसाला जरा काहीतरी मान द्यायची का?
माझ्याकडे पण पोरं आहे ती, पण मी कायदा हातात घेत नाही.
अंदाज जा मग, अंदाज.
अरे
काय झालंय नेमकं काय आहे?
हो का, आम्ही वाटणी घरी चाललोय जेवायला, जाऊ दे नाही हो.
हो हो
बर.
पहिलं कुठलं काढतोय
हो खत्रे, आपलं दत्रे, ऐकून घ्या.
हा हा
त्या ठिकाणी.
बैलगाडी शर्यत होती, माझी पण गाडी होती.
बर. हा हा.
मग मी माझ्या गाडीच्या मागणं माझी टू व्हीलर घेऊन जाणार होतो.
बर.
त्यानं मला अडवलं, त्यानं मला अडवलं. का अडवायची गरज होती का?
बरं
बर, मी कायद्याचं उल्लंघन करत नव्हतो. मी काठी घेत नव्हतो, ती छत्री घेत नव्हतो किंवा करंट घेत नव्हतो. मी नुसता गाडी मोकळी घेऊन जाणार होतो.
बर. हा हा.
त्यांचं अडवायचं काय काम होतं मला सांगा तुम्ही.
नंबर कोणाला आला इथं?
नाही, नंबरचा विषय नाही आता.
नाही नाही नाही, पण नंबर कोणाला आला इथं?
नंबर कोणाचा आला?
नंबर आलाय आपला. हो,
आम्ही दोघं आपल्या गावातली गाडी आपली गाडी म्हणून आम्ही दोघं थटून पळालो, त्याच्यावर माणसानं अपशे घेतला असता.
अहो होय.
त्यांची गाडी आली नाही म्हणून आता आपली गाडी आपली गाडी, पण मी जाऊ देत नाही इथनं. तुम्ही काय पण
अरे तसं नाही, काय गोष्टी आपल्या सबुरीने घ्या. आता तुम्ही म्हणताय अमकं झालं तमकं झालं, पण खरं तो माणूस त्याच्या रानात तर कसं जाऊ देईल तुम्हाला? तुम्ही तर म्हणला त्याला नंबर आला अमकं झालं तर त्याला पटतंय का ते?
आवा आता आम्ही पिढ्याने पिढ्या तर मामा तुम्ही जरा वयस्कर आहे
हा तसं नाही, नाही
दसरे मामा.
म्हणून आम्ही म्हणलं, आम्ही म्हणतोय वयस्कर आहे.
तसं नाही, त्याला पटेल का ते तुम्ही बोललेलं, तुम्हीच नंबर आणलाय असा?
वयस्कर जरी असला तर, असला तर कायदा बोलतो.
बघ बिघाडलं, त्याला वल्ल वाळलं सुद्धा कळलं नाही.
काय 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 प्रेम आहे माझं, प्रेम.
हा मुलं आहे प्रेम आहे. दत्तरे मामा तुम्हाला तर काहीच पाहिजे ना मेंदू बिंदू
अरे बाबा नो, त्याचं रान आहे, तो कसा जाऊ देईल तुम्हाला?
तर
तुम्ही जर त्याच्याविषयी काय जर बोलला
अहो
म्हणजे तुम्ही न्याय करूनच प्लॅन केलेला दिसतोय.
तर ते कसं जाऊ देईल तुम्हाला?
आम्ही जाऊ देत नाही म्हणजे नाही देऊ देत.
आता
नाही तसं नाही, ऐका, तुम्ही सांगा फक्त.
अहो पण मी आपा काय म्हणतोय माहित आहे का, पिढ्यान पिढ्या आपण ह्या रस्त्याने जातो आणि आजच हे रान चालू.
हा नावावर असला म्हणून काय झाला?
तसं नाही.
हो, तुम्हाला काय करायचं आहे? मोजणी आणा, कायदा आणा, येत नाही, येत नाही, आज येत नाही.
अरे घरी जाऊन कागद तर आणू दे की आम्हाला उतार बितार.
काय सुद्धा कागद ऑनलाईन मागून घ्या, जावा तुम्ही.
आता घरातल्या तर आम्हाला संपर्क झाला पाहिजे नाही बाबा सांगा.
काय सुद्धा संपर्क होऊ देत नाही मी. मोजणी आणा, कायदा आणा, पण मी तुम्हाला जाऊ देत नाही.
अरे आम्हाला कागद घर नाही होती की फायटर लागा तू लागा खाल्लं पिल्लं आमचं लागा त्याला जाय की लागा नो.
एक ए फायटर बोल तुझा.
जरा जाग वाचणार
लगा बोल आता ह्यो आता बोलतोय मुख्यानं.
परत.
एका बुकीत नाकात घालवी तुझं सांग की काय तुझं काय तर
हानीन, सोडणार नाही.
अरे अण्णा नसल्या परत आम्ही जाय तुला.
हा ना म्हटलं हानती ती.
ते सगळे असले काम आणले तुझी तो
हा.
हा
लेट करल.
कामगार नाही ती, माझी माणसं घरातले आहेत. कामगार आहे ती.
अण्णा सांगा, टाको ठोका हाणू का?
थांब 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 जरा, थांब जरा.
एका चापटीत मुतवील तुला लागा. केवढा आहे तुला कळतं का कुणाला बोलतोय लागा मी? लागा मोठमोठ्या गुंडांची भांडणं मिटवतोय लागा मी.
ती नव.
तू लागा मला म्हणतोय ठोका टाकू का?
आपा
किती दिवस खातील त्या जीवावर?
आपा आपा.
हा ताटलाय बघ की.
अहो ह्याची उंची केवढी आहे या?
माझी बराबरी करायला लागलाय. चष्मा आणलाय लागा कुठं हाणून माझा.
अरे त्याच्या उंची जाऊ ना, त्याच्या मागे हात कोणाचा आहे माहितीये का?
माहित आहे तुझा डावा हात आहे तो. धुतलाय का?
कमी बजेटचा गुंडा आहे मी.
धुतलाय का डावा हात?
कमी बजेटचा गुंड आहे पण ह्यो दिसतोय कसा बा, ह्यो हाणेल का आपलं?
अण्णा ती पोरं घालव बसून मिटवूया नाही मग.
हा
हे बर भैया, ए काय कर, तुम्ही जाऊन तिथं गाडी पण जाऊ द्यायचं नाही ह्यांना, तिथं जाऊन बसा, जाऊ
माझं डोकं फिरलं म्हणजे मग
हा जाऊ दे ना.
जाऊ.
बाकी जगतो मी.
लगा लेवल कळते का तुला? ताट तुईच
बघा, सत्रे आपला सत्रे.
हा. अरे बाबा नो, जरा बसून मिटवा.
काय बसून मिटवा? तुम्ही सगळं त्याच्याच बाजूने बोलायला लागलाय बोंबलायला.
आमच्याकडे बोलशील म्हणून आणलं तुम्हाला फोन केला.
सकाळ जेवण नाही खाणं नाही, आमची चुकी झाली म्हणून काय एवढं सजा देते ते सांगा.
अरे त्याचं रान आहे, ते त्या मापाने ते बोलणारच का नाही?
अहो रान असलं तर काय रस्ता सगळ्याला आहे.
अहो, रान काय तुम्ही म्हातारा माणूस आहे, तुम्ही काय म्हणायचं असतंय? रान काय संघ घेऊन जाणार आहे का अण्णा? जाऊ दे की त्यांना, काय फरक पडतोय सांगा बघू.
बरं मी काय म्हणतोय, माझा ऐका, ए माझा ऐका,
असं म्हणायचं असतंय हो.
बोला बोला, तुम्ही बोला ना.
मी सांगतोय तेवढा ऐका. वाद घालण्यात बसण्यात काय अर्थ नाही. मला काय तुमची गरज लागत नाही, मला तुमचं तोंड देखील दाखवायचं नाही. सांगतोय तुम्हाला, मी मेलो तरी पण माझ्या माहितीला सुद्धा यायचं नाही आणि मातीला सुद्धा यायचं नाही.
तू पण आमच्या येऊ नको जा.
आम्हाला तुमचं तोंड बघायचं
नाही येत जा,
आणि बघ तू स्वतःला छान समजू नका, तो आता दिलदार आहे म्हणून समजू नको.
नाही ना आम्हाला म्हणा. हा
इथनं आम्हाला वाट देतोय तुम्ही याला तरी सुद्धा आम्ही येत नसतो.
देत नाही मी, येतच नाही मी.
येत नसतो.
जावा जावा तुम्ही.
काय करायचं आहे? आम्ही येतोय आपल्या आमच्या बहिणीसारखे खाया प्यायला घालते म्हणून साठी आम्ही येतोय. नाही तुझं आम्हाला काय जरूर आहे मी याला आणि पियाला तरी.
कसली माया लावत मला बसू नका, मला तुमचं तोंड दाखवू नका. जावा बरं, चला
अहो आम्हालाच बघायचं नाही तुमचं.
अरे आम्ही सर्वे नंबरवर लगेच जेसीबी आणून रस्ता करीन माझी मी आमचा मी.
तिकडं रस्ता करा.
तुझं तोंड बघणार नाही मी आला तर परत फोन करायला नाही.
कोण बघ म्हणतंय,
तो परत बायको गेली असे म्हणले म्हणून फोन केला तर बघ मग
चला दत्तरी.
जा, आम्हाला जरूर नाही तर
तुम्हाला लय पण काय येतंय त्याची बायको आणून याव कर आणि त्याव कर. आता बसा.
लगा ती खायला घालते का नाही बिचारे आपल्याला?
बिचारे खायला घालते ह्यो बिचारा बघा की जाऊ देतो भुका लागले ते आम्हाला.
आपण खालनं जेसीबी आणून रस्ता करू तिकडे सर्वे नंबर. चल आता जाऊ गावात, गावात जेसीबी घेऊन जेसीबीत बसूनच घरी जाय काट्या तोड तोड.
आपण घरला का जायचं? गाडी आणि का कस करूया
गावातच जेवायचं ते गाडी ते सोडत नाही म्हणतोय तो.
दिली की हा ना गाडी तेवढी द्या की.
चल चालत बघत सुद्धा नाही आपल्याला. चाल बोलत सुद्धा नाही तो आता तर मी आला तर बघाय नाही त्या तोंडाकडे. चल जाय नाही परत फोन आला तर जायचं नाही परत मी आला तर.
बघा ना झालं.
मला नाही त्यांची गरज, मला कशाला ती लागत नाही.
का हो, काय झालं?
काय हा
काय झालं?
ती नाना ना आप्पा
त्यांचं काय झालं?
का शर्तीला गेलो मी, त्यांनी मला मागे दिलं नाही. मग मी पण त्यांना आडवं पडलो, आपल्या रानात जाऊ दिलं नाही त्यांना घरी.
का बरं? बरं बसा तिथं, मी पाणी आणते. तुम्हाला घाम किती आलाय बघा.
लगा माझं लगा चुकलं लगा, मी उगाच त्यांना भांडलो लगा आज. परत लगा माझ्या कामाला येतील का तिथे?
काय व्हायला लागलं? पाणी पाणी पाणी. अहो, काय काय झालं? ओ हो, उठा की हो, प्लीज उठा की. अहो काय होतंय हो तुम्हाला? उठा की उठा. थांबा जरा, मी भाऊजींना फोन करते, बघते कोण आहे का. देवा, बाहेर तर कोणच दिसेना झाले. काय करू देवा, काय सुचना झाले मला. ओ उठा की, काय होते तुम्हाला? ओ उठा की, थांबा, मी भाऊजींना फोन लावते, थांबा जरा. ओ उठा की, उठा गो. ओ उठा की, असं काय करताय? थांबा, मी भाऊजींना फायटर भाऊजींना फोन लावते, थांबा.
अण्णा, अण्णा,
या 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 भाऊजी, बरं झालं अहो, या या की भाऊजी, या.
अण्णा, काय रे?
काय झालंय बघा की अहो.
अण्णा, हो अण्णा, अण्णा, होय अण्णा, अण्णा काय रे अण्णा, होय अण्णा, अण्णा, होय.
हो किती असं भाऊजी, काय झालं बघा की. ओ उठा की हो. ओ उठा की हो.
अहो, वाटत आहे म्हणून दिसते.
भाऊजींनी फोन लावा पटकन तेवढा. अहो, माझ्या नवऱ्याची अवस्था बघा की काय झाली, तुम्हाला दिसते की नाही?
अहो अहो दिसते, पण त्यांची ना आमची भांडणं झाली की हो.
लावा भाऊजींनी फोन पहिला. असू दे, मी बोलते, मला फोन लावून द्या पटकन.
अहो वहिनी, ती एकामेकाच गेलो तर तोंड बघणार नाही म्हणले, ते मी कसा फोन लावू?
मला फोन लावून द्या, माझ्या नवऱ्याची अवस्था बघा अहो काय झाल्या.
बरं मी फोन लावून देतो, मी फोन लावून देतो, तुम्ही बोला.
द्या मला फोन लावून.
अण्णांना असं वागाय नाही पाहिजे.
बघ, आपलं असं पण तसं पण आपल्याला सर्वे नंबरची वाट पाहिजे.
पाहिजे होती ती.
गेलं 5000 आताच बेन काम आहे त्याच्या, कुठं पाया पडतो जातो तो आडवा येतोय का काटे घेऊन 10-12 पोर मारायला. याला अक्कल बिक्कल आहे का नाही? मेलं तर तोंड बघायचं नाही म्हटलं. आता मरला तरी तो मरू दे, नाही तर मी मरू दे, जात नसतो.
आणि मी तर जातो इथं.
तो पण जात नाही, तुला तर हाणत होती मायामुळे वाटत.
अहो, तुम्ही जाय त्याची माया येते तुम्हाला, मला नाही येत.
तर त्या नासक्याचा फायटरचा फोन आला. बरं बोल.
फायटर जा बोला, तुम्ही बोला.
त्याला फोडी त्याला बघ, तू बोल.
हॅलो, काय फायटर?
अंगावर येतोय.
उठा की हो, उठा की हो.
हॅलो, हो ही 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 दाखव, बोला.
हॅलो
हा बोला की वहिनी.
जाऊ दे, आम्हाला काय करायचं.
हॅलो भाऊजी, कुठं आहे का तुम्ही? या की लवकर घरी.
अण्णा,
आम्ही येत नसतो, त्याची नामची बांधणी
तुमची भांडण राहू द्या बाजूला, पण या की लवकर घरी.
अण्णा, अण्णा, हा, हा.
कोणाचं बघू आपण परत. पहिले या कसं तरी होतंय हो, या की लवकर घरी.
येतच नसतो, नावच काढणार तुम्ही. खरं खरं सांगताय का?
या लवकर, पहिले या कसं तरी व्हायला लागले.
खरंच खरं सांगताय?
कोणाच बाहेर डायरेक्ट
आलोच एका मिनिटात आलो. आपा अण्णा नाट्या चला.
ये जाऊन. ए हा, त्या का त्याला इतकं त्याला नाटक जाऊन यायचा माणूस.
आपा काय असेल ती वहिनी कुठला बड बोलणार नाही. चला चट ना आट्या घाला अण्णा, चला.
काय झालं?
बघ लवकर या रे, आपल्या टायमाला मित्रांनो.
गाडी गाडी आपा गाडी बघ, गाडी.
गाडी आता चावी.
ए, सर, काय झालं?
बघा की अहो, यातून काय झालं.
अण्णा,
ओ, उठा की ओ, भाऊजी आले उठा की.
अहो, पडले ना का? चालू कुठे गाडी? लवकर असले म्हणजे चालू.
घेऊ नको
अण्णा.
ओ, उठा की ओ.
अहो, ह्योच आमच्या तर पडला, ह्योच कसा पडला? ते चावी चावी
काय माहिती बघा थोडं बघा. ओ, उठा की ओ. लवकर बघा भाऊजी.
अहो, चावी. ए अण्णा, ए ए, चावी लावली, ए, बाहेर या.
बघा बघा लवकर.
गाडी बाहेर काढून.
ओ, उठा. उठा उठा उठा. हळू हळू हळू.
ही लवकर. ए, धरा, धरा. काका, काका बसा, काका बसा.
हळू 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 न्या.
ए, बाहेर ये. बाहेर ये, बाहेर ये.
हळू.
ए, वडा. वडा उचल की का पलीकडे?
उचला उचला उचला.
उचल की. हा, बसा इथं. हा, वहिनी पलीकडे बसा, पलीकडे बसा.
धरले म्या.
ए, बस इथं.
लवकर.
असं लवकर दरवाजा लावा.
आपा, फास्ट घ्या, फास्ट घ्या आपा. चला गाडी आपा, चला चला लवकर.
भाऊजी, जाऊन तुमच्या कुठल्या ओळखीचे डॉक्टर असले तर फोन करा की अहो त्यासनी.
डॉक्टर, डॉक्टर या लवकर या.
डॉक्टर.
डॉक्टर, काय झालं पेशंटला?
काय झालंय बघायचं.
बघा ओ, बघा काय झालं पटकन.
टेन्शन वेन्शन आलं का?
पेशंटला काय ते आलाच टेन्शन, घरगुती काहीतरी असते.
काय वादावादी झालते का?
काहीतरी असेल बघू.
पेशंटचा जरा बीपी वाढलाय.
किती वाढलाय?
हा.
होईल ना सरळ डॉक्टर?
होतंय होतंय.
होईल ना?
होय, होय. चिठ्ठी देतो लिहून, तेवढ्या गोळ्या औषध घेऊन पेशंट संगत कोण आहे या इकडे, चिठ्ठी देतो.
हा थांब, थांब.
औषध गोळ्या चटकन घेऊन.
हा, लगेच घेऊन या.
डॉक्टर बोलून झाले काय ते?
काय काळजी करू नका, पेशंटला काय असलं नाही.
डॉक्टर काय जाय ती जाऊ दे, काय वाटतं ते आम्ही करायला तयार आहे, पण अण्णाला काय झालं नाही पाहिजे.
बरं होतील ना
काय होत नाही हो, काय करू नका.
माणूस लय चांगला आहे हो तसा. डॉक्टर काय जाय ती जाऊ द्या, माणूस लय चांगला आहे अण्णा आमचा. रागवतो पण कसं आहे, असं नाही झालं पाहिजे तो.
तुम्ही 10 मिनिटं जर लेट केला असतं तर तुमचं पेशंट हाती लागत नाही. काय आता काय सुद्धा काळजी करू नका, काय सुद्धा होत नाही पेशंट.
काय झालं असेल
काय आता सरळ झाले काय कळत नाही रे, काय झालं कसं कशा टेन्शन घेतले आपल्याला वाटलंय काय झालं काय माहित.
कशा टेन्शन घेतलं
आपण तर सगळं सांगत होतो, त्यानं टेन्शन घेतलंय ते काय तर झालं
आपण आनंद काय झालं
नाही होत, बघू नाही तर मग आणि काय तर करू येईल टेन्शन घेऊन.
आपण
अण्णा काय नाही, अरे असं उया नाही पाहिजे कसं अरे मस्त भांडण आमच्या दोघांचा पण लागा यानं असा निर्णय घेणं बरोबर आहे सांगू
मला माफ तुमच्यावरच वाईट मला वाटतं बरोबर ना? अण्णा काय होत नाही, अण्णा लगेच
कुठं उठतंय?
उठते. अण्णा अण्णा अण्णा
अण्णा
हात हालायला लागला.
हात हालायला लागलाय.
हात हालायला लागला.
लोज झालाय की बा. काय नाही काय झालं झालं.
आपा आपा आपा
हात हालायला लागला. हात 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 हात
रडत ना, रडत ना. अण्णा चांगला होता. अण्णा आपा अण्णा अण्णा अण्णा
अहो ती डोळे उघडायला लागली. तेव्हा डोळे उघडायला लागले. तेव्हा.
अण्णा
अण्णा अण्णा
अण्णा
अण्णा हो अण्णा अण्णा.
अण्णा
नाही उठत आता.
अहो डोळे उघडायला लागली. तेव्हा तेव्हा डोळे उघडला, डोळे उघडले. हाय आता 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 शुद्रा अण्णा, अण्णा शुद्रा आला.
अण्णा
अण्णा बाई
अण्णा बोटा घ्या. अण्णा
अहो, बघायला लागली. अण्णा अण्णा
तुला उठा
अण्णा दमन दमन दमन.
कुठं कुठे काय होतं अण्णा? कसं टेन्शन घेतलं?
काय आलं?
छातीत दुखायला लागला अचानक.
कशाला कशाला टेन्शन घेताय, कशाला तर तुम्ही मारताय कामाला आम्हाला त्रास. आता काय झालं असं म्हणजे काय करायचं सांगा वहिनीनं.
काय झालं? कशा टेन्शन?
मला पण आणले.
भाऊजी होतं म्हणून तुम्ही इथं सही सलामत पोहोचलाय, नाहीतर डॉक्टरांनी गॅरंटी दिली नव्हती ना.
त्यांचं खरंच म्हणजे आभार माना की त्यांच्यामुळे तुम्ही वाचला.
असू दे वहिनी. असू दे, आभार कशाला?
माझं कुंकवाचं खरं त्याने
कशाला वहिनी तुम्ही बिन कामात कोपा गलते गलते येतात. आता आम्ही कसं भावासारखा आहे तुमच्या, अण्णा आमचा जीवातला माणूस आहे. आम्ही असतो लढतो लढतो, पण आम्हाला काय वाटतंय अण्णाला काय भाऊ?
अण्णा आमचा आपण
आम्ही कशासाठी करतो सांगा? कशाला अण्णा टेन्शन घेत तुम्ही? वाट अडवून तर आम्ही तिकडून काटे काढून आलो बरं सांगा. तुम्ही कशाला पण का टेन्शन घेत? आम्ही आज जबरदस्ती काय आलो? आम्हाला पण पोरं मिळेल का सांगा?
असं ते माझं चुकलं. मी भरमात गेलतो.
भ्रमात गेलता पण झालं नाही.
कळालं नाही हो. आपली माणसं आपल्याच कामाला येते. आज जर तुम्ही नसतं तर मी 10 मिनिटं मला लेट झालं.
अण्णा, आम्ही तुम्हाला मरू दे का? 10 लाख रुपये इकडं तिकडं दुनिया करू, पण तुम्हाला मरू दे का? काय अहो तुम्ही जीव आहे आमचा, काय टेन्शन घ्या, टेन्शन घेऊ नका हो तुम्ही.
आपली माणसं आपल्याच कामाला येते.
हं? जाऊ आम्ही परत न्यायला येतो तुम्हाला.
आपल्या माणसाशिवाय सत नगत नसते.
टेन्शन नाही. फायटरनं तर तुम्हाला सांगतो, असं तुम्हाला उचललं एकट्यानं एका साईडला उचललं नाही.
टेन्शन घेऊ नका.
टेन्शन घेऊ नका.
मला माफ करा.
तुम्ही निवांत राहा.
असू द्या, राग तुमचा तेवढा कमी करा. आता समजलं का? शेवटी आपली झाली ना.
काय बोलल्या, मला फोन करा, झोपा.
मला माफ करा, माझं चुकलं सकाळी.
करतो, माफ केलंय, झोप.
केलंय. तर आराम करा, झोपा. करा आराम.
हो.
आम्ही आलो मागे.
वहिनी, वहिनी, काय अडचण आली, काय जर फॉल्ट वाटला, काय जर वाटला, एका फोन मध्ये आम्ही टेन्शन घेऊ नका. ती फायटर आहे इथं, तुम्हाला काय लागेल तर.
बरं.
बस बरं फायटर.
आहे, आम्ही
टेन्शन घेऊ नका.
पण भाऊजी, त्यांची साथ सोडू नका.
नाही नाही, साथ कसं सोडू?
नाही, कशाला
तुम्ही आहे म्हणून त्यांनी वाचलं, नाहीतर माझं काय तुम्ही पण अडवून दिला असतो.
अहो, जीव आहे आमचा. जाऊ का अण्णा?
अण्णा.
येतो आम्ही. हा.
हो, बरं वाटतंय तुम्हाला नक्की? मग भाऊजी घरी चालले, जाऊ दे त्यांना. बर. तुम्हाला चहा आणू दे का काय? चहा आणू?